नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण MPSC आयोगाने 2011मध्ये भूगोल या विषयामध्ये जे प्रश्न विचारले होते, विशेष करून STI, ASO, PSI या पदासाठी, ते प्रश्न आपण यामध्ये बघणार आहोत. चला तर बघू. बघा, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे गडचिरोली. अरण्य म्हणजे जंगल, त्याची टक्केवारी महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आपण महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो तेव्हा विविध नद्याची खोरे पार करतो, खालीलपैकी कोणता? म्हणजे कोणते पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना कोणत्या नद्याची खोरे पार करत आपण जातो, असा हा प्रश्न आहे. कुठं? आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 येते. त्यामध्ये सावित्री, मग भीमा, मग सीना आणि मग वेनगंगा येते. पश्चिमेकडून पूर्वेकडे नद्यांचा क्रम कसा आहे? पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे रिकामी जागा किमी आहे. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी विचारलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती? 800 किमी आहे. प्रश्न कधी खूपदा रिपीट होत असतात, त्यामुळे ह्या प्रश्नांचा सराव करणे खूप महत्त्वाचे आहे, म्हणून आपण हे प्रश्न सराव करत आहोत. चला, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्रे नाही? प्रश्न काय विचारला आहे? नाही म्हटलेला आहे. ऊर्जा निर्मिती केंद्र नसलेलं ठिकाण या ठिकाणी आपल्याला ओळखायचे आहे, तर ते अमरनाथ. अमरनाथ हे काय ऊर्जा निर्मिती केंद्र नाही आहे. ऊर्जा निर्मिती केंद्र अमरनाथ नाही आहे. त्यानंतर उरण, खापरखेडा आणि परळी हे काय आहेत? ऊर्जा निर्मिती केंद्र आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, रिकामी जागा ही वर्धा नदीची उपनदी आहे. चार पर्याय दिलेले आहेत, त्या चार पर्यायापैकी वर्धा नदीची एक उपनदी आहे, ती कोणती आहे? तर वर्धा नदीची उपनदी पेनगंगा. पेनगंगा ही काय वर्धा नदीची उपनदी आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये रिकामी जागाचे स्थान आहे. तर पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये कशाचे स्थान आहे? पर्यायामध्ये चार दिले आहे, महाड, महाबळेश्वर, वाई आणि नाशिक असे हे चार पर्याय दिलेले आहेत. तर त्यामध्ये योग्य उत्तर कोणतं येईल? त्याचे योग्य उत्तर आहे वाई. वाई हे काय पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये, म्हणजे वाई हे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येते.
त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, खालीलपैकी भाताची कोणती जात संकरित नाही? प्रश्न आहे, संकरित जात नाही कोणती? भाताची कोणती? पर्यायामध्ये चार भाताच्या चार जाती दिलेल्या आहेत, त्यापैकी संकरित नाही असं विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक 4 हिरामोती. हिरामोती ही भाताची जात आहे, ते संकरित नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये रिकामी जागा मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते. तर कोणती मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते कुठं? महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये. त्यामुळे पर्याय दिला आहे काळी, तांबडी, गाळाची की जांभी. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 काळी मृदा. काळी मृदा ही मोठ्या प्रमाणात विखुरली आहे कुठं? महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. तर उल्कापातामधून कशाची निर्मिती झाली आहे? तर लोणार. लोणार या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, माथेरान हे रिकामी जागा वस्तीचे उदाहरण आहे. माथेरानमध्ये कशा प्रकारची वस्ती आहे? पर्यायामध्ये 4 दिल्या, रेषीय, जुडी, गोलाकार की डोंगर माथा. तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय क्रमांक 4 डोंगर माथा. माथेरानमध्ये वस्ती कशी आहे? डोंगर माथ्यावर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील रिकामी जागा येथे सर्वात जास्त पाऊस पडतो. तर महाराष्ट्रामध्ये कुठे सर्वात जास्त पाऊस पडतो? तर ते आंबोली. आंबोली या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? पश्चिम वाहिनी नाही पश्चिम वाहिनी नाही असं विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलेलं आहे वैतरणा, तानसा, कोयना आणि शास्त्री. तर पश्चिम वाहिनी नसलेली नदी कोणती आहे? तर पर्याय क्रमांक 3 कोयना ही पश्चिम वाहिनी नदी नाही. त्यानंतर शास्त्री, तानसा आणि वेर्णा ह्या कोकणातील नद्या आहेत आणि ह्या तिन्ही नद्या कशा आहेत? पश्चिम वाहिनी आहेत. तर कोयना ही नदी पश्चिम वाहिनी नाही. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताला रिकामी जागा किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे. भारताला किती किलोमीटरची भूसीमा लाभलेली आहे? तर ते किती आहे? तर पर्याय क्रमांक 2 15,200 किलोमीटरची भूसीमा भारताला लागलेली आहे. त्यानंतर प्रश्न बघा, रिकामी जागा हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. तर भारतातील प्राचीन घडीचा पर्वत कोणता आहे? पर्यायामध्ये 4 दिलेले आहे, अरवली, सह्याद्री, विंध्य आणि निलगिरी. तर याचे योग्य उत्तर आहे अरवली. अरावली हे भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती संज्ञा गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही? गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही. प्रश्न काय विचारले नाही.
तर कोणती संज्ञा गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही? पर्याय 4 दिलेले आहेत. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय क्रमांक 4 रेगूर. रेगूर ही गाळाच्या जमिनीशी संबंधित संज्ञा नाही. तर मग गाळाच्या जमिनीशी संबंधित संज्ञा कोणत्या आहेत? खादर, भाबर आणि भांगर हे गाळाच्या संबंधित संज्ञा आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, गुजरात राज्यातील गीर अभयारण्य हे रिकामी जागासाठी राखून ठेवलेले आहे. तर कशासाठी राखीव ठेवलेले आहे गीर अभयारण्य गुजरात राज्यातील? तर पर्यायामध्ये 4 दिलेले आहे, वाघ, हत्ती, सिंह आणि गेंडा. तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? त्याचे योग्य उत्तर आहे सिंह. सिंहासाठी राखून ठेवलेले आहे. स्वामी हां, सिंहासाठी राखून ठेवलेले आहे कोणतं? गीर अभयारण्य. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, जमशेदपूर हे औद्योगिक शहर रिकामी जागा या नदीवर वसलेले आहे. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? जमशेदपूर हे शहर कोणत्या नदीवर वसले आहे? तर सुवर्णरेखा. सुवर्णरेखा या नदीवर जमशेदपूर हे औद्योगिक शहर वसलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतात चहा उत्पादनात रिकामी जागा राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. तर भारतामध्ये कोणत्या राज्याचा चहा उत्पादनात प्रथम क्रमांक लागतो? तर त्याचे योग्य उत्तर आहे आसाम. आसाम राज्याचा प्रथम क्रमांक लागतो चहा उत्पादनात भारतामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताच्या जगात कितवा क्रमांक लागतो? तर रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताच्या जगात दुसरा क्रमांक लागतो. कशामध्ये? रेल्वे विद्युतीकरणामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, गंगा नदी मैदानी सकल प्रदेशात रिकामी जागा जवळ प्रवेश करते. तर गंगा नदी मैदानी प्रदेशात म्हणजे सकल मैदानी प्रदेशामध्ये कुठं प्रवेश करते? तर त्याचे योग्य उत्तर आहे ऋषिकेश. ऋषिकेश या ठिकाणी गंगा नदी सकल मैदानी प्रदेशामध्ये प्रवेश करते. त्यानंतरचा प्रश्न बघा, राज्यातील लोह पोलाद कारखान्याची निर्मिती. हे इकॉनॉमिकचे प्रश्न आहेत. आपण हे एवढे प्रश्न आपण इथं बघितले आहे जे महाराष्ट्राच्या भूगोल आणि भारताच्या भूगोल याच्याशी संबंधित आहेत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.